आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. तांबडे फुटताच तळीरामांची सोय होणार असा विदेशी दारू विक्रेत्यांनी ठाम निर्णय घेतलाय. उत्पादन शुल्क विभागाचं मात्र याकडे पूर्ण दुर्लक्ष असं चित्र सध्या निपाणीमध्ये पाहायला मिळतंय. या दारूच्या व्यसनानं कित्येक कुटुंबे देशोधडीला लागलेत, कित्येक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. ही बाब लक्षात घेता Janshakti news eighteen cable network या वृत्तवाहिनीने गेल्या आठवड्यामध्ये बातमी प्रसारित केली होती. दोन ते तीन दिवस विदेशी वाईन शॉप व बियर बार उत्पादन शुल्क विभागाच्या नियम व वेळेनुसार उघडण्यात आले, परंतु पुन्हा एकदा उत्पादन शुल्क विभागाच्या नियमावलीला पायधडी तुडवत तांबडे फुटताच वाईन शॉप आणि बियर बार उघडण्यात येत आहे. या दारू विक्रेते धारकांवर कोणतंही भय नसल्याचं स्पष्ट दिसून येतंय हे मात्र नक्की. दारू विक्रेत्यांवर वरदहस्त कोणाचा असा सवालही स्थानिक नागरिकांमधून केला जातोय. सरकारच्या कडक सूचना आणि विविध तपास यंत्रणांच्या सततच्या कारवाया असूनही निपाणीमध्ये सकाळपासूनच बिनधास्तपणे मद्य विक्री केली जाते. निपाणीमध्ये दारू विक्रीचा व्यवसाय सकाळी सहा पासूनच खुलेआम सुरू असल्याचं चित्र जोमानं फोफावल्यानं सर्वसामान्य नागरिक मात्र त्रस्त झालेत. यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या महिलांसह विद्यार्थिनींनाही या मद्यपींचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. दारूच्या व्यसनापायी गावातील अनेकांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले. अशा वरदहस्तांमुळेच अवैध दारू विक्रीसह मटका, जुगार यासारखे अवैध धंदेही निपाणीमध्ये सुरूच असल्यानं संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे जातीचं लक्ष देण्याचं गरज आहे, अशी मागणी आता जनसामान्यांमधून होतीये. JANSHAKTI TV NEWS eighteen साठी मुख्य संपादक संतोष मातीवड.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.